तुम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी कितीही मोठं संकट असो, कितीही मोठं वादळ असो, कितीही मोठं संकट असो, कितीही मोठं वादळ असो, कितीही मोठं संकट असो वा असो वादळी वारा, तुमचा हात असो हाती, पायाने तोडवील मी ते पायदळी. स्वामी भक्त हो, खरं तर ज्यांच्या जीवनात स्वामी महाराज आले, त्यांनी ज्यांनी स्वामींची मनापासून से भक्ती केली, सेवा केली, त्यांच्या जीवनात जीवनाचं गणितच बदलून गेलं. त्यांच्या त्यांच्या जीवनात बेरीज करा अथवा वजाबाकी करा, त्यांच्या जीवनाचा गुणाकार करा अथवा भागाकार करा, त्यांच्याकडे एकच उत्तर, फक्त श्री स्वामी समर्थ. म्हणूनच स्वामींना आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला, प्रत्येक दुःखाला एकच सांगा सांगावंसं वाटतं की आता भीती नाही वाटत कशाची, कारण स्वामी आहे सदैव पाठीशी. भीती नाही वाटत आता कशाची, कारण स्वामी आहे सदैव पाठीशी. स्वामी आहे सदैव पाठीशी. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामींचाच नवीन संदेश घेऊन आलेली आहे, जो जगण्याची प्रेरणा देईल, आयुष्यात येणाऱ्या दुःखांना सम सामोरं जाण्याची सकारात्मक शक्ती देईल. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत शेवटपर्यंत ऐका आणि तशा पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करा, ते विचार जीवनात आणण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के लिहून देते, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला जाणून घेऊया स्वामी आज काय सांगत आहे. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे आयुष्यात आयुष्य नावाची आपल्या भक्तांना सांगतात, अरे आयुष्य नावाची गोष्ट सगळ्यांसाठी सारखी नसते. अरे आयुष्य नावाची गोष्ट सगळ्यांसाठी सारखी नसते, पण आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी प्रत्येकाच्या सारख्याच असतात. जसं सुखानंतर दुःख नंतर सुख मिळ मिळणारच असतं, पण कुणाच्या वाटेला ते कधी, किती आणि कुठंपर्यंत येईल हे सांगणं मात्र अवघड असतं, कारण हे ज्याच्या त्याच्या कर्मांवर अवलंबून असतं. कधी यश तर कधी अपयश, कधी चढ तर कधी उतर, कधी दिवस तर कधी रात्र, आणि अशा पद्धतीचा हा दिवस रात्रीचा खेळ चालणारच असतो. आणि त्या खेळाला प्रत्येकाला खेळावंच लागतं, प्रत्येकाला सामोरं जावंच लागतं, प्रत्येकाला सामोरं जावंच लागतं. पण हा जो दिवस रात्रीचा खेळ आहे, सुख दुःखाचा खेळ आहे, हा खेळताना खेळताना जो मनापासून मेहनत घेऊन हा खेळ खेळतो, भगवंताचे नाम सदैव मुखी ठेवून खेळतो, त्याचं त्याचा विजय हा नेहमीच ठरतो. पण अरे पण आम्ही ह्या मान मानवजातीतील सांगू इच्छितो मानवजातीला सांगू इच्छितो की मा माणूस जितका जितक्या डोळस नजरेने अपेक्षा करतो तितक्याच डोळस नजरेने त्याच्या समोर असणारा जे वास्तव्य असतं त्याला स्वीकारणं देखील गरजेचं असतं. कारण ज्या नजरेत अपेक्षा असतात त्या नजरेने भान बनव बघण्याचं वास्तव्य देखील ठेव ठेवायला हवं. अपेक्षा भंगाचं दुःख करून घेण्यापेक्षा वास्तव्याचा स्वीकार करून त्यात जगण्याची कला अव अवगत झाली की खऱ्या अर्थाने आयुष्य हे प परिपूर्ण होत असतं. अरे नशिबाला दोष देण्यापेक्षा मेहनत कर आणि भगवंताचे नाम नाम नेहमी तुझ्या ओठी ठेव. अरे तुझा हा भगवंत इतकाही वेडा नाही, फक्त अगरबत्ती लावशील, नारळ फोडशील, घंटा वाजवशील आणि तुझ्या इच्छा आपोआप पूर्ण होतील असं नाही होत रे. अरे दुःख आलं, दुःख दूर करण्यासाठी तुलाही पाऊल उचलायचे आहे, तुलाही खंबीर व्हायचे आहे. तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुलाही स्वतःला मेहनत घ्यायची आहे, कष्ट देखील करायचे आहे. दे रे हरी खटल्यावरी असं कधीही करायचं नाही. अशा पद्धतीने जर आमचा भक्त एकरूप होण्याचा प्रयत्न करत असेल तर हा गुरु देखील आमचा भक्तां भक्तांना एकच सांगेल, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो भक्तांनो आपलं आयुष्य चांगलं होण्यासाठी, आपल्या आयुष्याला चांगलं वळण वळण लावण्यासाठी गुरुची आवश्यकता असते. आता गुरु कोण, तर आपले स्वामी महाराजच आपले गुरु आहे, आपले दैवत आहे, आपले मायबाप आहे, आपले सगळे काही आपले स्वामी महाराजच आहे. आपल्याला फक्त आपल्या जबाबदारी त्यांच्यावर सोपवायची आहे, सेवेची जबाबदारी मात्र आपल्यावर घ्यायची आहे. इतकं सोपं गणित आहे आपल्या आयुष्याचं, कारण गुरुशिवाय आपल्या आयुष्याला अर्थ नाही. म्हणूनच कोणी तरी लिहून ठेवलंच, गुरु हा गुरु करा, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला. म्हणूनच हा मनुष्य देह मिळाला आहे.
तर गुरु करायला करूया आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घेऊया. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यांच्या त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.